आपले टी एन टी न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
नृसिंहवाडीतील सरपंच चषक स्पर्धेचा मानकरी जय भवानी संघ. नृसिंहवाडी येथे आयोजित सरपंच चषक स्पर्धेचा मानकरी विजेता जय भवानी संघ तर उपविजेता प्रबुद्धनगर संघ ठरला. विजेत्या संघांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके वितरित करण्यात आली. नृसिंहवाडी येथील स्वर्गीय चिमासाहेब जगदाळे कॉलेजच्या मैदानावर सरपंच चषक दोन हजार चोवीस भव्य हाफ पिच डे नाईट स्पर्धांचे आयोजन नृसिंहवाडी क्रिकेट असोसिएशनच्या वतीने करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष प्रमोददादा पाटील, दत्त साखर कारखान्याचे संचालक अनंत धनवडे, माजी उपसरपंच अभिजित जगदाळे यांच्या हस्ते झाले होते. यावेळी दहा संघांमध्ये चार दिवस झालेल्या सामन्यात अंतिम सामना जय भवानी संघ आणि प्रबुद्धनगर संघामध्ये झाला. नाणेफेक जिंकून प्रबुद्धनगर संघाने प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. यावेळी प्रथम फलंदाजी करताना जय भवानी संघाने पाच षटकांमध्ये सत्याहत्तर धावांचा डोंगर उभा केला. अठ्ठ्याहत्तर धावांचा पाठलाग करताना प्रबुद्धनगर संघाला केवळ अठ्ठेचाळीस धावांपर्यंतच मजल मारता आली. तीस धावांनी जय भवानी संघाने विजय मिळवत सरपंच चषक दोन हजार चोवीसवर आपले नाव कोरले, तर उपविजेतेपद प्रबुद्धनगर संघाला मिळाले. विजेत्या खेळाडूंनी फटाक्यांची आतषबाजी करत एकच जल्लोष केला. कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, सरपंच चित्राताई सुतार, माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे, ऋषिकेश शिंदे, विनायक काळे, रमेश खिरुगडे यांच्या हस्ते विजेत्या संघांना पारितोषिक वितरित करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते इम्तियाज तांबोळी, आतिफ तांबोळी यांच्याकडून best batsman Sankalp Shinde, best bowler Pratik Kamble यांना पारितोषिक देण्यात आले. तर नवोदित खेळाडू आरव कांबळे, सौरभ कांबळे यांना मयूर सुतार यांनी पारितोषिक दिले. या स्पर्धेसाठी नृसिंहवाडी क्रिकेट असोसिएशनचे मयूर सुतार, आकाश नाईक, संदेश माने, राहुल शिंदे, प्रशांत शेंडगे, अविनाश घोरपडे, योगेश खिरुगडे, अमोल सुतार, अजय कंदले, इम्तियाज तांबोळी, गणेश सुतार, संतोष केंगार, धैर्यशील जगदाळे, सागर केंगार, सूरज झाडे, अवधूत खिरुगडे, शुभम कदम, श्रीधर शेट्टी, रमेश सुतार, शिरीष सुतार यांच्यासह असोसिएशनचे कार्यकर्ते उपस्थित होते.
सहर्ष स्वागत करतो. आणि आज शेवटची इनिंग बघायला मिळाली, चांगलं वाटलं. मला पण क्रिकेटची आवड आहे भरपूर आणि हाफिज नवीन बघितलं आम्ही थोडं, आमच्याकडे हाफिज असं नसतंय, पण चांगलं वाटलं. आम्ही पण सांगलीमध्ये मॅचेस घेतो, माझी पण कायम एक टीम असते, त्यामुळं दादांनी जसं सांगितलं, हरलेल्यांना भविष्यासाठी शुभेच्छा आणि जिंकलेल्यांचं अभिनंदन. आणि अशा स्पर्धा कंटिन्यू इथे ग्राउंडवर व्हाव्यात अशी इच्छा व्यक्त करतो आणि मला इथं बोलवल्याबद्दल धन्यवाद.
शुभेच्छा.
सरपंच चषक दोन हजार चोवीस तर या स्पर्धेमध्ये जे सर्व काही विजय अं, स्पर्धक उतरले होते त्या सर्वांचं खरं तर खूप खूप अभिनंदन आणि जे विजेते आले आहेत त्यांना खूप खूप अभिनंदन त्यांचे पण धन्यवाद.
एक मिनिट. या स्पर्धेसाठी महत्वाचं म्हणजे दादा.
आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं या स्पर्धेत काल संध्याकाळपासून भाग घेण्याची संधी मला उपलब्ध झाली आणि ही संधी खऱ्या अर्थानं या सगळ्या युवक मंडळींच्या प्रेमापोटी झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण ही सगळी युवक जे आहेत आज स्पर्धेत भाग घेणारे सगळे संघ असतील, हे सगळे संघ गावातले आहेत आणि एका खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गेल्या चार दिवसामध्ये हा समारंभ अतिशय चांगला पार पडला, स्पर्धा पार पडल्या आणि खिलाडू वृत्तीनं सगळ्यांनीच या ठिकाणी झालं. थोडंफार स्पर्धा म्हटले की काही ठिकाणी थोडं होत आहे, आउट दिला नाही दिला, मग पंचांचा निर्णय, असं थोडं होत असतं, पण ते काय त्यातनं ते एक जल्लोष असतो, तो एक जल्लोषापोटी चालू असतं. पण अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात आमच्या या सगळ्या युवकांनी गेल्या चार दिवसाची स्पर्धा पार पाडली. खऱ्या अर्थानं तुम्हाला धन्यवाद द्यायला पाहिजेत की अतिशय चांगल्या पद्धतीनं ही पार पाडली. मी संयोजकांनाही धन्यवाद देतो, कारण तो एवढ्या मनावर घेऊन ह्या सुतार बंधूंनी ही सगळी पार पाडली आहे. कारण कालपासून पाहतोय तर प्रत्येक काम ते स्वतः करतायत, सगळे सुतारांची सगळी बंधू मंडळी जी आहेत ती, आणि त्यांना साथ करणारे पण बरेच आहेत. तर त्या सगळ्यांचा खरं मनापासून मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना जाहीर धन्यवाद देतो आणि परत एकदा जिंकलेल्यांचं अभिनंदन करतो, दोन नंबरला आलेल्यांचंही अभिनंदन करतो आणि खेळात भाग घेतलेल्या प्रत्येक संघाचं खऱ्या अर्थानं मनापासून मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही सर्व नरसिंहवाडीतील खेळाडू व दादा यांचे सुद्धा आम्ही सर्वां सर्वांकडून आम्ही या स्पर्धा भरवल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. अशा स्पर्धा आभार मानतो. अशा स्पर्धा आपण दरवर्षी ठेवाव्यात हीच आम्ही सर्व खेळाडूंच्याकडून इच्छा इच्छा आहे ती पूर्ण करा.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी टी एन टी न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.